नमस्कार मित्रांनो, मी prathamesh padave Odh Nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि बरेच दिवस Mumbai ला होतो, थोडंसं काम होतं, त्यामुळे टाईम लागला गावी यायला. आणि आपल्या घरचं एक तारीखला लग्न आहे, त्याच तयारीत होतो आल्यापासून. आणि आज मुहूर्ताचं भात भरडत आहेत आणि संध्याकाळी देवक पण ठेवणार आहेत. मुहूर्ताचं भात भरडायला सुरुवात पण झाली आहे. आपण पण जाऊया आता तिकडे, सगळेजण आले आहेत Mumbai वरून पण. चला माझ्यासोबत तुम्ही पण. आणि या साईडला पण तयारी चालू आहे, मंडप घालतायत सगळे.
जन्माचे आई बापाची लाडाची लेक निघाली सासरला.
आणि आपला उम्या पण आलाय.
आई बापाची निघाली सासरला, मंडप सजविला मोत्याने. आई बापाची लाडाची लेक निघाली सासरला. तिला ठेविली देवीला पावनाई गे आई. एवढं कार्य सिद्धिलेसी, एवढं कार्य सिद्धिलेसी. पत्रिका छापिली, पत्रिका छापिली, पाटीली गावाला, पाटीली गावाला. ठेविली सिंगोबा देवाना, ठेविली सिंगोबाच्या मंदिरात. लाविली निरंजनी वाट, सूरज नवरा उभा देवळात, दे ग हातामध्ये हात, सूरज नव चेतन नवरा उभा.
हो, आणि या साईडला गावातील सगळ्या महिला मंडळ रात्रीच्या जेवणाचं बघतायत आणि लग्नघर असल्यामुळे गडबड आहे खूप. मुहूर्ताचं भात भरडून झालं आहे आता आणि आपला मंडप पण घालून आता आपल्याला भटजी काकांना आणायला जायचं आहे आणि त्यासाठी मी जातोय आता काकांना आणायला. त्यानंतर मग देवक ठेवू आणि जेवणाची पण तयारी करतायत. चला आता जाऊया.
आता आपण भटजी काकांना घेऊन आलोत आणि ह्याच्यानंतर लग्नाच्या अगोदरच्या विधी आहेत त्या सगळ्या करतात. आता आपल्याकडे देवक ठेवतात असं बोलतात. पुण्यवचनाची तयारी चालू आहे आता.
हे एवढं गुळ पुरे. हे चार ठिकाणी वापरा, म्हणजे अजून तीन ठिकाणी केलं आहे. कार्याला आम्ही प्रारंभ करतोय आहे. सर्वस्वी देवतेनं हे गोड मानून घ्या, आपल्या चरणी हे कार्य रुजू करून घ्या. या इथे पुण्यावाचन, गणपतीचं पूजन, मातृका देवतेंचं पूजन, कुलदेवता स्थापन, त्यात समावेश विश्वेशान देव स्थापन, असं हे कार्य मंगल करीत आहोत. तेव्हा देवतेनं हे सर्वस्वी गोड मानून घ्या. आणि आपली ही जी मुली आहे चिरंजीव सौ कांचनी स्नेहल, हिचं लग्नविधी सोहळा मंगल कार्य मंगल कार्यालयात कणकवलीला हे लग्न होणार आहे. तेव्हा देवतेनो त्या तिथे तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे. हे कार्य निर्विवादपणे पार पडा. त्या मुलीच्या जीवनात येणारे जे क्षण आहेत ते आनंदमय वृद्धिंगत घडावे. एकाचे एकवीस, पाचाचे पंचवीस त्यांमध्ये घडावे आणि सर्वस्वी दया करावी. या कार्यामध्ये आशीर्वाद देण्याकरता पाहुणे, मित्र, आप्तेष्ट, रासम मंडळी, त्याचप्रमाणे भाऊबंद, सगळे सोयरे या इथे उपस्थित आहेत. हात जोडून देवतेनं आपल्या चरणी लीन होऊन प्रार्थना करत आहे, तिच्या जीवनात येणारे क्षण आनंदमय वृद्धिंगत घडावे. या सोहळ्यामध्ये महागणपती आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आणि या कार्याला प्रारंभ करतोय. मान्य करा, सर्वस्वी दया करा. जगदंब पावणादेवी माते हे गोड मानून घेऊन बरं करून कल्याण करून घ्या. बोला श्री पावणादेवी माते मंगलमूर्ती. सर्वेभ्यो नमो नमः. नमस्करोमि सकलं देवाचरान् प्रियन्तान्. हम्म तुम्ही दोघांनी तीन वेळा पोटात पाणी घ्यायचं. पुन्हा केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. रोहिनाम संवत्सरेण मंगेश नाव ना, हा मंगेश यजमानस्य, डाव्या हाताने पाणी देऊ नका, उजव्या हाताने. मंगेश यजमानस्य गोत्र वशिष्ठ प्रियंतान स्नेहल लग्नविधी सोहळा मंगल कार्य प्रित्यर्थ गणेश पूजन कार्यक्रमं करिष्ये. गणपतीची प्रार्थना करा सगळ्यांनी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. या दोन तांब्याच्या बाजूचा जो पहिला नारळ आहे तिकडून तो गणपती, त्याच्यावरती पळीने पाणी घाला. महागणपती हाताला हात लावा प्रत्येक वेळी तुम्ही. महागणपती ध्यायामी ध्यानार्थे फलयो भातं समर्पयामी. महागणपती अक्षता तांदूळ. महागणपती शरणं देवा शरणं समर्पयामि. महागणपतये नमः. पुन्हा अक्षता उपवस्त्रार्थे वस्त्रोपवस्त्र समर्पयामि. कापसाचं वस्त्र ठेवलेलं आहे, त्याला हात लावा. कार्पासवस्त्रं समर्पयामि. यज्ञोपवीत म्हणजे जाणव करिता. पुन्हा अक्षता यज्ञोपवीताक्षतां समर्पयामि. श्रीमन्महा हात जोडून नमस्कार करा. श्रीमन्महा गणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. ताम्रफूल वरती ठेवा. रक्तवर्णानि मालत्यानि पुष्पं समर्पयामि. दोघांनी हात धरून पंचारती अशी ओवाळा गणपतीला. पंचारतीं समर्पयामि. कापूर आहे का? हा आहे का? पेटवा. हा पेटवला म्हणा. चला ठेवा तिकडे. कर्पूराणि समर्पयामि. धूपं समर्पयामि. थांबा होत ते, थांबा होत ऐकू शकता, थांबा होत हरकत नाही.
गजल.
हो, चहा लाडू वगैरे वगैरे डायरेक्ट जेवायला.
तनया गोदाचा, तनया गोदाचा, गाठीला गाना, गाठीला गाना.
तिने डोकं लावू दे पाच वेळा, डोकं लाव, लाव पाच वेळा. हा इकडे बघ. आता ज्यांनी मुसळ हे कांडप केलं त्यांच्या सगळ्यांच्या पदरात अक्षता दे, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने. भरपूर तांदूळ आहे, भरपूर दे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये. हा बसूनच मी सांगते भरपूर दे, तर हे सांगतात थोडे थोडे.
सगळे त्यांना ते त्याच्यात आहे ना या मध्ये तांदूळ.
थोडा यरवान भरला ना, आधी तांदूळ घ्या मग सांगतो पुढचं काय ते. आता तुम्हाला हे जी तांदूळ दिलेत तुम्ही त्यांना, त्यांची वृद्धी आणि आनंद सौख्य घडायला. आता तुझाही आनंद घडायला हवा म्हणून परत यरवाणात ते टाका तांदूळ. ती मुसळा ठेवून झाली. हा आता मुलीला पाच जणांनी हळद चढवा. ही हळद, ही बघ, ही हळद.
ह्या साईडला आहे.
ये तुझे पाय असे कर, इकडे बघ.
जोडी आई हळद लावा थोडी, त्याच्या मोलाची काठी, त्याच्या मोलाची काठी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी, ऐशा पादानी येती, ऐशा पादानी येती, नवरे हळद चढवीती, नवरे हळद चढवीती, नवरी बहिणीला जोडी, बहिणी हळद लावा थोडी. वहिनी
मी काय करतोय बाबा?
वहिनी हळद लावतोडी. मन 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 नवरी हळद वहिनी हळद वहिनी कोणती? काच्या मोलाची काठी, काच्या मोलाची काठी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी, ऐशा पादानी येती, ऐशा पादानी येती, नवरे हळद चढवीती, नवरे हळद चढवीती, नवरे काकीला जोडी, नवरी काकीला जोडी, काकी हळद लावा थोडी, काकी हळद लावा थोडी, त्याच्या मोलाची काठी, त्याच्या मोलाची काठी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी, ऐशा पादानी येती, ऐशा पादानी येती, नवरे हळद चढवीती, नवरे हळद चढवीती. कोण? हा, नवरी का नवरी काकीला जोडी.
आपण आता भटजी काकांना सोडायला गेलो होतो, मी, योग्या आणि अनिकेत. आणि इकडे जेवण पण वाढलं आहे, ते दादांनी आहेत सगळेजण बाकीचे. आता आपण पण जाऊन जेवूया. पुण्यवचन पण आता झालं आहे आणि उद्या हळद आहे, हळदीला नक्की यावा. जाऊया आता आपण पण जेवण घेऊया, खूप भूक लागली आहे. चल रे योग्या.
घ्या.
आता आम्ही पण जेवण घेतो, तुम्ही पण जेव केव्हा, खूप भूक लागली आहे. हा व्हिडिओ एकोणतीस एप्रिलचा आहे, त्यानंतर नाही टाकायला मिळाला, तुम्हाला तो माहितीच आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा व्हिडिओ कसा होता. भेटूया हळदीच्या व्हिडिओत. चला बाय.